नमस्कार, जिल्हा वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. मी ऋतुजा आरदवाड, कॅमेरामॅन एकेसह. भाविकांची जोरदार तयारीला सुरुवात झाली आहे. मी सध्या A P M C full market Kalyan east इथे आहे. इथे आपण बघू शकता की भाविकांची किती गर्दी झाली आहे फूल घेण्यासाठी. या तर आपण फुल विक्रेत्यांनाच विचारूया की सध्या काय भाव चालू आहेत फुलांचे आणि कोणत्या फुलांना सर्वात जास्त मागणी आहे. नमस्कार, तुम्ही तुम्ही किती वर्ष झाली इथे फुलं विकता?
नमस्कार. मी अठ्ठावीस वर्ष झाले इथं फुल विक्रीचा व्यवसाय करतोय, होलसेलमध्ये व्यवसाय करतो.
किती प्रकारची फुलं विकता तुम्ही?
मी आठ दहा प्रकारची फुलं विकतो.
गणेश उत्सवात सर्वात जास्त कोणत्या फुलांची मागणी असते?
झेंडूच्या फुलांची सर्वात जास्त मागणी असते. झेंडू, शेवंती, आस्टर, गुलाब या फुलांना भरपूर मागणी असते.
गणेश उत्सवात तुमच्या व्यवसायाला किती वाढ होते?
गणेश उत्सवाला आमच्या व्यवसायाला इतर दिवसापेक्षा तीस चाळीस टक्के वाढ होते.
तुम्ही फुले कुठून आणतात?
फुलं संपूर्ण महाराष्ट्रातून येतात. अकोला, संगमनेर, अहमदनगर, पुणे, धाराशिव, औरंगाबाद हे सर्व ठिकाणाहून फुलं येतात. बँगलोरहून येतात, यम मध्य प्रदेशमधून सुद्धा इथे फुलं येतात, भरपूर प्रमाणात येतात.
आ- अच्छा, तुम्हाला फुलं आणताना आणि विकण्यासाठी काही अडचणी येतात का?
भरपूर अडचणी येतात. <laughs> इथे फुले आता पावसाळा चालू आहे, वल्ली फुले आहेत, मग तिकडे शेतकऱ्यांना सुद्धा तकलीफ होते, आम्हा व्यापाऱ्यांना सुद्धा फार तकलीफ होते. इथे फुलं विक्रीला अर्ध्या भावात फुले विकायला लागतात वल्ली फुले असल्यामुळं. जर सुकी फुलं ऐंशी रुपये चालले किलोला तर चाळीस रुपये तीस रुपये किलोनं सुद्धा विकायला लागतात, नाही तर ते फुलं दुसऱ्या दिवशी खराब होऊन जातात. त्याच्यामुळं आजचा माल आजच विक्री केला जातो.
सध्या फुलांचा भाव काय आहे?
फुलांचा भाव वल्ले व वल्ले जे फुलं आहेत ते पन्नास साठ रुपये किलो आहेत. सुकी जे फुलं आहेत ते ऐंशी शंभर रुपये किलो आहेत.
या व्हिडिओ मार्फत तुम्ही लोकांना काय संदेश द्याल?
लोकांना असा संदेश देईल की प्लास्टिक फुलं न वापरता देवासाठी ओरिजिनल फुलं वापरली पाहिजे. आणि प्लास्टिक फुलांना ॲक्च्युली बंदी आलेली आहे, तरी या कल्याण शहरामध्ये आणि मार्केट परिसरामध्ये सर्रास त्या फुलांची विक्री होते. तर त्याच्यावर कृपा करून शासनाने बंदी आणलेली आहे. बाजार समितीने लक्ष टाकून, महानगरपालिकेने लक्ष टाकून त्या ते प्लास्टिकची फुलं बंद करण्यात यावी. त्याच्यामुळं शेतकऱ्यांचंही नुकसान होणार नाही, शेतकऱ्यांच्या मालाला चांगला भाव भेटेल, माल त्यांचा चांगल्या भावात संपेल, अशी मी शासनाला विनंती करतो का त्यांनी इथं महानगरपालिकेने आणि बाजार समितीने ते बा प्लास्टिकची फुलं बंद केली पाहिजे.
खूप चांगल्या प्रकारचा संदेश काकांनी दिला आहे नागरिकांना की प्लास्टिकची फुलं न वापरता आपण न नॅचरल फुलं वापरावीत. तर गणेशोत्सव हा केवळ आनंदाचा सण नसून तो आपल्या सर्वांना एकत्रित करणारा सण आहे. म्हणून आपण मिळून हा संदेश सर्वांपर्यंत पोहोचूया. गणपती बाप्पा मोरया.